नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण पाचवी नवोदयसाठी ज्या वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत त्यामध्ये भाषा, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, तर वेगवेगळे आपण क्रमाक्रमाने व्हिडिओ बनवत आहोत. तर आज आपण परिमिती व क्षेत्रफळ या प्रकरणातला दहाव्या प्रकरणातला दहा पॉईंट दोन स्वाध्याय संपूर्ण या व्हिडिओमध्ये इत्यंभूत पाहणार आहोत. तर परिमिती व क्षेत्रफळ या प्रकरणातला दहा पॉईंट दोन स्वाध्यायामधलं पहिलं गणित तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक एक, चौसष्ट मीटर लांबी आणि छत्तीस मीटर रुंदी मापाच्या आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ जर एका चौरसाकृती क्षेत्रा इतके असेल. बघा, आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ आणि चौरसाकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ सारखं आहे, तर चौरसाकृती क्षेत्राची बाजू मीटर मध्ये सांगा. पर्याय आपल्यासमोर एबीसीडी लिहिलेले मी आहे. बघा, गणित अगोदर समजून घ्या. आयताकृती शेत आहे, आयताकृती काय आहे? शेत आहे. आणि ह्या आयताकृती शेताचं माप, आयताकृती शेत आहे चौसष्ट आणि छत्तीस आहे. चौसष्ट काय असणार आहे? लांबी असणार आहे. आणि छत्तीस काय असणार आहे? रुंदी असणार आहे. आणि ते काय म्हटले? शेताचे क्षेत्रफळ. याचं क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे? चौरस आहे. दुसरं एक चौरसाकृती शेत आहे आणि त्याच्या एवढं ते शेत कसं आहे? चौरसाकृती आहे. हे लक्षात घ्या, गणित समजून घेणं महत्वाचं आहे. त्या शेता इतके असेल तर चौरसाकृती शेताची बाजू किती, याची बाजू आपल्याला काढायची आहे. बघा, आता आयताचं क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ असं गणितामध्ये सांगितले. चौरसाचे क्षेत्रफळ बर, आयताचे क्षेत्रफळ आपल्याला माहित आहे का? तर लांबी आणि रुंदी दिली आहे, त्याच्यामुळं चौसष्ट. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, म्हणजेच चौसष्ट गुणिले छत्तीस हा गुणाकार आपल्याला करावा लागणार आहे. मग याचं क्षेत्रफळ येईल. आयताचं क्षेत्रफळ आल्यानंतर आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ तेवढंच असणार आहे, है की नाही? तर करून घेऊया गुणाकार. बघा, चौसष्ट गुणिले छत्तीस, सहा चोक चोवीस, चाले दोन, सहा सहा साई चौक चोवीस, हातचे आले दोन, साई साई छत्तीस, सदोतीस, अडतीस, फास्ट करून घ्यायचा गुणाकार. चार त्रिकोण बारा, हातचे आले एक, साई त्रिक अठरा आणि एक एकोणावीस, यांचा गुणाकार चार, आठ आणि दोन दहा शिला शून्य, हातचाला एक, नऊ तीन बारा आणि एक तेरा, हा दोन हजार तीनशे चार आलं. कशाचं क्षेत्रफळ आलं हे? आयताचं क्षेत्रफळ. मग आयताचं क्षेत्रफळ जे आहे तेच चौरसाचं क्षेत्रफळ आहे. म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळाचं आता सूत्र माहित पाहिजे आपल्याला. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय? बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. मग चौरसाचे क्षेत्रफळ किती आहे? हे जेवढं आयताचं आहे दोन हजार तीनशे चार बरोबर बाजूचा वर्ग. तर आता पर्यायामधून आपण उत्तर काढायचा प्रयत्न करायचा, कारण दोन हजार तीनशे चारचं वर्गमूळ किती आहे हे आपल्याला पाठच असेल असं काही नाही. तर बघा ह्याचा गुणाकार करून पहा, चौसष्ट गुण वर्ग म्हणजे त्या संख्येचा त्या संख्येशी असलेला गुणाकार. पहिला पर्याय येणार नाही, पर्याय बी येईल. पहा अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस करा, त्याचं उत्तर येतं दोन हजार तीनशे चार. म्हणजेच या शेतात आयताकृ चौरसाकृती जे शेत आहे त्या शेताची बाजू किती येणार? अठ्ठेचाळीस. मिळालं प्रश्नाचं उत्तर. वर्गमूळ काढायची पद्धत सुद्धा माहिती असू द्या. त्यानंतरचा प्रश्न पाहू. त्यानंतरचा प्रश्न स्वाध्याय दहा पॉईंट दोन मधला बघा, अं, मी वाचतो. बारा मीटर लांब आणि दहा मीटर रुंदीच्या सभागृहाला मढवण्यासाठी दहा सेमी गुणिले आठ सेमी किती आयताकार फरशा लागतील? बघा अतिशय सोपं गणित आहे. हे एक आयताकृती, याची लांबी बारा मीटर आहे आणि रुंदी दहा मीटरचं एक सभागृह आहे, रूम आहे एक. आणि या रूम मध्ये आपल्याला काय करायचं आहे, या अशा छोट्या दहा आठ म्हणजे आयताकृतीच फरशा या रूम मध्ये किती बसणार, किती बसणार आहे. तर आपल्याला यासाठी काय करावं लागेल, तर सभागृहाचं माप मीटरमध्ये आहे, हे पण मीटरमध्ये आहे, है की नाही, आणि फरशीचं माप सेंटीमीटरमध्ये आहे. म्हणजेच आयता हा आयत आहे आणि फरशी सुद्धा आयताकृतीच आकाराची आहे, कारण तिचं माप किती आहे दहा आणि आठ. आता पहा म्हणजेच दोन्ही आयात आहेत, तर काय करावं लागेल आपल्याला, आयाताचं क्षेत्रफळ मधलं आणि या फरशीचं क्षेत्रफळ किती आहे. आयाताचे क्षेत्रफळ क्षेत्रफळाला फरशीच्या क्षेत्रफळानं भागावं लागेल, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. अगोदर आपण एकक समान करून घेऊ. हे सेंटीमीटर आहे, हे मीटर आहे. बारा मीटर, मीटरला सेंटीमीटर मध्ये करायचं तर शंभर न गुणावं लागते. बारा गुणिले शंभर बरोबर एक हजार दोनशे सेंटीमीटर, हे लक्षात घ्या अगोदर. त्यानंतर हे दहा मीटर आहे, दहा मीटरला याला सुद्धा सेंटीमीटर करून घेतलं म्हणजे एक हजार सेंटीमीटर येईल. म्हणजे हे लक्षात आलं, हे किती झालं बाराशे, एक हजार दोनशे आणि हे झालं एक हजार. आता आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. फरशी पण कशी आहे? आयताकृतीच आहे. चौरस आकृती असती तर सगळे माप सारखे दिले असते. बघा आयताचे क्षेत्रफळ काय, लांबी गुणिले रुंदी, म्हणजेच फरशीचे किती आहे, ही लांबी ही रुंदी घेतलं. याला भागायचंय आपल्याला या फरशीच्या क्षेत्रफळाने. फरशीचं क्षेत्रफळ किती दिले, दहा गुणिले आठ. हे ऑलरेडी सेमीमध्ये, याच्यात काही बदल करायची गरज नाही, आपण करून घेतला बदल जिथं करायला आवश्यक होता. आता यांची काटाकाटी किंवा संक्षिप्त रूप, अतिशय सोपा प्रश्न. दहा एक दहा, दहा एक दहा, इथं एक, हे शून्य, दोन शून्य राहील. आता या बाराला भाग देऊ, चार तिक बारा, चार दोन्ही आठ, ठीक नाही. आता बघा बे एक बे, बे पंचे दहा, हे शून्य जशाला तसे. आता राहिलं काय, इथं हे हे तीन आणि शून्य राहिले वरचे, म्हणजे तीनशे राहिले आणि हे पन्नास राहिले. आता यांचा गुणाकार तीना पाची पंधरा, तीना पाची पंधरा, एक दोन तीन, एक दोन तीन, पंधरा हजार फरशा लागतील. पर्याय नंबर बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. या फरशा, या आकाराच्या फरशा या आकाराच्या रूम मध्ये जर आपल्याला टाकायच्या असतील तर किती फरशा लागतील, पंधरा हजार. बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा तिसरा प्रश्न बघा. आलीने शंभर सेमी लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवला. या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ किती असू शकेल? बघा अलीनं काय केले, प्रश्न तिसरा, शंभर सेंटीमीटर लांबीचा एक तार आहे. काय आहे? एक तार आहे असं समजू. हे तार शंभर सेंटीमीटर लांबीचा आहे. या शंभर सेंटीमीटर ता-, तारेपासून काय केले, काटकोन चौकोन बनवला आहे. बघा, काटकोन चौकोन शंभर माप आहे, तर लगेच तुमच्या लक्षात यायला पाहिजे की हा काटकोन चौकोन शंभर, या सगळ्याचं माप याच्यापासून शंभर परिमिती याची. मग एक माप किती असेल? पंचवीस. पंचवीस चौक शंभर. चौरसाचा प्रत्येक कोन कसा असतो? काटकोन असतो. प्रत्येक चौ कोन कसा असतो? चौरसाचा काटकोन असतो. आयताचा सुद्धा काटकोन असतो. चला, आता शंभर सेमी झाली याची परिमिती. हे पूर्ण माप शंभर होतं, याच्यापासून असा एक चौकोन बनवला, त्याला नाव आहे चौरस. आता काय विचारलंय तर त्याचं क्षेत्रफळ किती असू शकेल? आता जास्तीत जास्त क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे, बरोबर बाजूचा वर्ग. बाजू किती आहे? पंचवीस चा वर्ग बरोबर किती आलं? सहाशे पंचवीस. क्षेत्रफळ असल्यामुळं चौ सेमी मध्ये, तर सहाशे पंचवीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पहिला पर्याय होता शंभर चौ सेमी, दुसरा होता चारशे, तिसरा आहे दहा हजार चौ सेमी आणि चौथा होता सहाशे पंचवीस चौ सेमी. आपल्याला उत्तर मिळालं पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न त्यानंतरचा प्रश्न स्वाध्याय दहा पॉईंट दोन मधला चौथा प्रश्न, एका चौरसाकृती जमिनीच्या तुकड्याची परिमिती. आकार कसा आहे? चौरसाकृती. तुकड्याची परिमिती किती आहे? एकशे साठ मीटर आहे. तर त्याचे क्षेत्रफळ किती? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. चौरस आकृती तुकडा आहे आणि तुकड्याचं त्या काय आहे? तुकड्याचं काय आहे? काय सांगितले? परिमिती. परिमिती म्हणजे ही पूर्ण माप किती आहे? एकशे साठ आहे. एकशे साठ भागिले चार, चार बाजू असतात, चार चौक सोळा, शून्यला शून्य, म्हणजे प्रत्येक बाजू चौरसाची किती झाली? चाळीस. प्रत्येक बाजू किती झाली चौरसाची? चाळीस. तर आता विचारलंय काय, तर त्याचे क्षेत्रफळ किती? तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र पाठ असणं फार महत्वाचं आहे, बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. बाजू किती आली? चाळीस आली. चाळीसचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, शून्य, सोळाशे चौरस मीटर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आपण या पर्यायाला परीक्षेमध्ये डी सोळाशे हे उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा पाचवा प्रश्न बघा, दहा पॉईंट दोन मधला, नऊ मीटर लांबी, दोन मीटर रुंदी आणि पन्नास सेमी उंची असलेल्या झाकणाशिवाय उघड्या डब्याचे उघड्या डब्याच्या पत्र्याचे, बघा झाकणाशिवाय म्हटलंय, पत्र्याचे एकूण पृष्ठफळ किती? पर्याय आपल्या समोर आहे. परत एकदा गणित शांत डोक्यानं असं गणित वाचणं महत्वाचं आहे. बघा, लांबी दिली मीटरमध्ये नऊ मीटर, रुंदी दिली आहे दोन मीटर आणि उंची मात्र सेंटीमीटरमध्ये दिली. आणि असा एक डब्बा आहे आणि त्या डब्याच्या झाकणाशिवायचं आपल्याला एकूण पृष्ठफळ विचारलं आहे. असा डब्बा म्हणल्यावर ज्याला लांबी आहे, रुंदी आहे, उंची आहे, तर आपल्या लक्षात येईल की ते काय तयार होतं, इष्टिका चित्ती तयार होते. आणि या इष्टिका चित्तीमध्ये त्याचं क्षेत्रफळाचं सूत्र हे आपल्याला माहीत असणं महत्वाचं आहे. तर इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळाचं जे सूत्र आहे, एकूण पृष्ठफळ एकूण पृष्ठफळ बरोबर दोन L B plus B H plus H L. आता तुम्ही म्हणताल हे काय आहे? बघा, इष्टिका चित्तीचं दोन L B B H L H H L आहे की नाही, हे हे एकूण पृष्ठफळाचं सूत्र. त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये लांबी गुणिले रुंदी, ही रुंदी गुणिले उंची आणि तिसरं आहे उंची गुणिले लांबी. काय काय आहे? लांबी गुणिले रुंदी, पहिल्या याच्यात ही लांबी आणि ही रुंदी, दुसऱ्या याच्यात आहे रुंदी गुणिले इथं उंची, तिसऱ्या याच्यात आहे इथं बघा उंची गुणिले लांबी. बघा हे लक्षात घ्या, याच्यामध्ये अधिकचं चिन्ह आहे, एक दोन तीन, हे सूत्र आहे. हे सूत्र लक्षात ठेवणं तुम्हाला फार महत्वाचं आहे. लांबी गुणिले रुंदी, रुंदी गुणिले उंची, उंची गुणिले लांबी, हे तिन्ही आपल्याकडे दिलेत का? लांबी दिली, रुंदी दिली, उंची दिली. फक्त याच्यात अडचण आहे, हे मीटरमध्ये आहेत दोन्ही पण, आणि हे काय आहे, उंची काय आहे सेंटीमीटरमध्ये, तिला आपण मीटरमध्ये करून टाकू. झिरो पॉईंट पाच मीटर येईल. ओके, झिरो पॉईंट पाच मीटर. काय केलेला, जसं आपण मीटरचं सेंटीमीटर करायला शंभर न गुणतो, तसं सेंटीमीटरचं मीटरमध्ये करण्यासाठी शंभर न भागितलं, मग उत्तर आलं आपलं झिरो पॉईंट पाच. आता हे सूत्रामध्ये मांडू आपण. बघा, दोन कंसात लांबी किती आहे नऊ, ही लांबी इथं नऊ गुणिले रुंदी किती आहे दोन अधिक, बघा आता त्याच्यानंतर रुंदी गुणिले उंची. आता रुंदी किती आहे? दोन गुणिले उंची किती आहे? झिरो पॉईंट पाच, हे आपण काढली इथं. त्यानंतर बघा अधिक हाईट किती आहे, उंची तीच झिरो पॉईंट पाच गुणिले लांबी किती आहे, लांबी आहे ही इथं लांबी नऊ. आपल्याला आता याचा गुणाकार याचा गुणाकार पदावलीच्या नियमाने करायचा आणि त्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. त्यानंतर पहा करा आता नऊ दोन्ही या कंस सोडून घेऊ, नऊ दोन्ही अठरा, झिरो पॉईंट पाच गुणिले दोन किती होईल? झिरो पॉईंट पाच आणि दोन म्हणजे एक होईल, है की नाही. आता नवा पाच पंचेचाळीस, नवा पाच पंचेचाळीस, दशांश एक न सोडून या सगळ्यांची काय करायची आता बेरीज करायची. अठरा आणि एक एकोणीस, एकोणीस आणि चार एकोणीस, चार तेवीस, तेवीस पॉईंट हे पाच राहिले ना, तेवीस पॉईंट पाच आणि कंसामध्ये याच्यासोबत हे गुणाकारात आहे हे सूत्रातले दोन, म्हणजेच काय होईल तेवीस दोन्ही शेहेचाळीस आणि पॉईंट पाच, डायरेक्ट करा गुणाकार किंवा असं करून पहा जा, तेवीस पॉईंट पाच गुणिले दोन, पाच दोन्ही दहा शिला शून्य, आठ चार एक, तीन दोन सहा आणि एक सात, बे दोन्ही चार, सत्तेचाळीस आले, एक नंतर दशांश दिलं म्हणजे एकूण पृष्ठफळ किती आलं सत्तेचाळीस. मग हे उत्तर आहे का आपल्या प्रश्नाचं? नाही, हे एकूण पृष्ठफळाचं सूत्र झालं लांबी रुंदी उंची दिलेली असताना. पण आपल्याला गणितामध्ये काय विचारले त्यांनी बघा, झाकणाशिवाय विचारले. मग झाकणाला काय असते? लांबी आणि रुंदी असते, लांबी आणि रुंदी असते. मग आपल्याला काय करावं लागेल, या क्षेत्रफळामधून झाकण जे आहे ते झाकण जे लांबी आणि रुंदी असणारं झाकण समजा हे, हे झाकण काय करावं लागेल, वजा करावं लागेल, लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे मग नऊ, रुंदी किती आहे दोन, नऊ दोन्ही अठरा, हे वजा करावं लागतील एकूण पृष्ठफळातून, म्हणजे सत्तेचाळीस वजा अठरा वजाबाकी करायची, कारण झाकणाशिवाय विचारले ना. मग तीन, सतरा मधून आठ गेले नऊ राहिले, तीन मधून एक गेला दोन राहिले, मग काय आलं एकोणतीस मीटरचा, हा एकोणतीस मीटरचा वर्ग किंवा एकोणतीस चौरस मीटर, हे सुद्धा एकूण पृष्ठफळ आलेलं आहे. अशा डब्याचं की त्याला झाकण नाही, ज्याची लांबी रुंदी उंची दिली, हे सूत्र पाठ करून टाका, लांबी गुणिले रुंदी, रुंदी गुणिले उंची, उंची गुणिले लांबी, हे सूत्र पाठ असणं एकूण पृष्ठफळाचं, इष्टिका चित्तीच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र पाठ असणं महत्वाचं आहे. त्यानंतरचं गणित, प्रश्नाचं उत्तर कळालं आपल्या एकोणतीस मीटरचा वर्ग. त्यानंतरचं गणित.
त्यानंतर दहा पॉईंट दोन मधलं सहावं गणित आपण पाहणार आहोत. बघा, एका हॉलची मापे चोवीस आणि वीस अशी आहेत. झिरो पॉईंट चार आणि झिरो पॉईंट तीन मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी त्यांची संख्या किती लागेल? म्हणजे फरशी. अगोदर एक लक्षात ठेवायचं की आपल्याला जेव्हा ही दोन मापं दिलेली असतात त्याच्यावरून आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे की हा आयात आहे की काय आहे, चौरस आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. एकाचं माप चोवीस आहे, एकाचं वीस आहे, नक्कीच हा चौरस नाही तर हा काय आहे, आयात आहे. आणि ह्या आयताकृती ह्याच्यामध्ये ह्या मापाच्या फरशा, कारण हे पण माप मीटरमध्येच आहे हा, त्याच्यामुळं काही बदल करायची गरज नाही. म्हणजेच ही फरशी आहे, ठीक नाही, झिरो पॉईंट चार झिरो पॉईंट तीन आकाराची, म्हणजेच आयताचं क्षेत्रफळ आणि ह्या फरशीचं क्षेत्रफळ एकमेकांना भागितलं की ह्या फरशा याच्यामध्ये किती लागतील हे येऊन जाईल. काय करावं लागेल मग, आयताचं क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ, फरशीचे क्षेत्रफळ. बघा आयताचे क्षेत्रफळ सूत्र काय, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. काय आहे लांबी चोवीस, रुंदी काय आहे वीस, भागिले फरशीचं काय आहे, हे बघा इथं फरशीचं दिलंय, फरशीची लांबी फरशीची रुंदी यांचे जर संक्षिप्त रूप दिलं तर या हॉलमध्ये या आकाराच्या फरशा किती बसतील हे सहज समजणार आहे. आता आहे की नाही, इथला एक दशांश सोडून टाकू, इथं शून्य देऊन टाकू, इथला एक दशांश सोडून टाकू, एक नंतर असल्यामुळे इथं शून्य देऊन टाकू, म्हणजे खाली राहिले चार आणि वरी राहिले तीन. संक्षिप्त रूप आपल्याला देता येतं. आता चार एक चार, चार सख चोवीस, शून्यला शून्य. आता तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हे राहिले वीस, ठीक नाही, शून्यला शून्य, वरी राहिले वीस आणि हे दोनशे, यांचा गुणाकार करायचा. बे दोन्ही चार, हे दोन शून्य आणि एक शून्य, एकूण तीन शून्य, म्हणजे चार हजार फरशा या आकाराच्या या आकारामध्ये बसतील. किती, चार हजार. पर्याय नंबर बी हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतर सातवा प्रश्न, एका समकोन समकोन काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी बाजूंची लांबी दिली बघा, काटकोन त्रिकोण आहे, पाच सेमी आणि बारा सेमी असल्यास त्रिकोणाची परिमिती विचारली. काय विचारलंय? त्रिकोणाची परिमिती. परिमिती विचारली आपल्याला. बघा, बाजू दिल्यात पाच सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर आणि त्रिकोण सांगितलाय कसा असणार आहे तो? काटकोन त्रिकोण असणार आहे, हे लक्षात ठेवायचंय. तर आता बघा, तर काय विचारले? परिमिती विचारले. बघा आता हे पायथागोरसचा सिद्धांत इथं लागू होतो, पायथागोरसचा प्रमेय इथं लागू होतो. तो कसा आहे? कर्ण वर्ग, याला कर्ण म्हणायचे. काय आहे? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग आणि उंची वर्ग. हे पाठ करून टाकायचे नवोदयच्या विद्यार्थ्यांनी. बघा आता आपल्याला याचं माप माहीत पाहिजे. या मग या दोघांचं तर माहीतच आहे. याचं माप जर झालं की तिन्ही मापांची बेरीज करता येते. परिमिती बरोबर काय? सगळ्या मापांची बेरीज, आहे की नाही, सोप्या शब्दात. आता बघा कर्ण वर्ग म्हणजे हे वर्ग काढायचे आहे आपल्याला. कर्ण वर्ग बरोबर पाया किती आहे? हे पाया म्हणून याला बाराचा वर्ग अधिक उंची किती आहे? पाच, पाचचा वर्ग, बाराचा वर्ग किती होतो? एकशे चौवेचाळीस, पाचचा वर्ग किती होतो? पंचवीस. यांची बेरीज करू, पाच अन चार नऊ, चार अन दोन सहा, चार अन दोन सहा आणि हे एकला एकच, एकशे एकोणसत्तर आलं. एकोणसत्तर काय आलं? कर्ण वर्ग आलं. मग कर्ण काय येईल? याचा वर्गमूळ काढू. कर्ण वर्गाचा वर्गमूळ कर्ण, आणि एकशे एकोणसत्तर कशाचा वर्ग आहे? तेराचा. म्हणजे याचं माप किती आलं? तेरा आलं. मग आता झालाय का प्रश्न? उत्तर जर तेरा लिहून टाकलं तर ते चुकून जाणार आहे. आता विचारले काय आपल्याला? परिमिती विचारले. परिमिती म्हणजे काय? एक दोन तिन्ही बाजूंच्या मापांची बेरीज. तेरा, हे तेरा, हे बारा आणि हे पाच, यांची बेरीज पाच आणि दोन सात आणि तीन दहा, शिला शून्य, चाला एक, एक दोन तीन. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तीस सेमी परिमिती. ही परिमिती. उत्तर कळालं? अशा पद्धतीने सोपा प्रश्न होता. तीस सेमी हे उत्तर असणार आहे, तेरा नाही, हे इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या चौतीसाव्या व्हिडिओमध्ये परिमिती व क्षेत्रफळाच्या दहा पॉईंट दोन मधले एक ते सात गणित पाहिजे. व्हिडिओ खूपच लांबलचक होत असल्यामुळं आपण बाकीचे राहिलेले गणित नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत तुम्ही New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून दाबा, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. थांबूयात आपण. धन्यवाद.